नमस्कार मित्रांनो, गावाकडची माहिती VK Marathi न्यूजमध्ये मी कैलास परकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही स्मशानभूमी 2004 ते 5 साली या ठिकाणी तयार झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत ही स्मशानभूमी अंधारातच होती. आणि 4-5 वर्षापूर्वी तुम्ही हे बघू शकता, हा हायमास्ट बसवला होता, पण इथं लाईट कनेक्शन दिलेलं नव्हतं. तर आज दिनांक 16/1/2024 रोजी या ठिकाणी लाईट आलेली आहे आणि ही लाईट येण्यासाठी आपल्या सांगोल तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब माननीय संतोष कनसे साहेब, तसेच आमच्या सांगोल तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, पंढरपूर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू यांनी मला भरपूर साथ दिली. तसेच BDO साहेबांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष घालून या ठिकाणी ह्या लाईटीसाठी खूप प्रयत्न केला आणि शेवटी त्यांना यश आलेलं आहे. आमच्या लक्ष्मीनगरचे सरपंच, ग्रामसेवक, डेप्युटी सरपंच, तसेच लक्ष्मीनगर ग्रामपंचायतचे सदस्य आणि इतर ग्रामस्थांनीसुद्धा या ठिकाणी भरपूर सहकार्य केलेलं आहे. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचंसुद्धा आभार मानलं पाहिजे. धन्यवाद.